Kolhapur येथील वैद्यकीय विद्यालयात व्यवस्थापन कोट्यातून एम बी बी एस शिक्षणक्रमासाठी प्रवेश मिळवून देण्याचे आमिष दाखवून महिलेकडून सदोतीस लाख एकसष्ट हजार रुपये उकळणाऱ्या दोघांविरोधात मुंबई नाका पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सचिन वामन म्हस्के, राहणार रिजेन्सी सोसायटी, दावडीगाव, डोंबिवली, ठाणे. कल्पना रघुनाथ पाटील, राहणार प्रतीक रेसिडेन्सी, नाशिक रोड असं दोघा संशयितांची नावे आहेत. विशाखा दिनकर वानखेडे, राहणार सोनाली अपार्टमेंट, कॉलेज रोड यांच्या फिर्यादीनुसार त्यांच्या मुलाला एम बी बी एस करायचे होते. त्यासाठी त्यांना संशयितांनी कोल्हापूर येथील doctor D Y Patil medical कॉलेजमध्ये एम बी बी एससाठी व्यवस्थापन कोट्यातून प्रवेश मिळवून देण्याचे आश्वासन दिले. संशयितांनी वानखेडे यांचा विश्वासही संपादन केला. या प्रवेशासाठी संशयितांनी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी पुणा रोडवरील हॉटेल कामत येथे सदोतीस लाख एकसष्ट हजार रुपये घेतले. यानंतर प्रवेश होणे अपेक्षित असताना संशयितांकडून वानखेडे यांच्या मुलाचे एम बी बी एसला प्रवेश झाला नाही, उलट त्यांची फसवणूक झाली. या प्रकरणी त्यांनी विचारणा केली असता संशयितांनी त्यांनाच दमदाटी केली. या प्रकरणी अखेर त्यांनी मुंबई नाका पोलिसात तक्रार दिली. त्यानुसार फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. उपनिरीक्षक निसार शेख हे तपास करीत आहेत. Bureau report, Saprem Marathi.